भारतीय कसोटी क्रिकेटच्या इतिहासात अवघ्या चौदा सामन्यात जलद हजार धावा करणारा पहिला भारतीय होण्याचा विक्रम ज्याच्या नावावर अजूनही आहे, त्या क्रिकेटपटूचं नाव आहे विनोद कांबळी. मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये एका कार्यक्रमात विनोद कांबळी आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या भेटीचा व्हिडिओ सगळ्या जगानं पाहिला. पुन्हा एकदा विनोद कांबळीची चर्चा आता सुरू झाली आहे. सचिन आणि विनोद या दोघांचे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या समर्थनार्थ आयोजित कार्यक्रमात विनोद कांबळी पुन्हा दिसला. यामध्ये विनोद कांबळीची प्रकृती कमालीची ढासळल्याचं स्पष्ट दिसत होतं. यावेळी सचिननं स्वतःहून विनोदजवळ जाऊन त्याची चौकशीही केली, परंतु प्रकृतीमुळे विनोदला खुर्चीवरून उठताही येत नव्हतं. हे दृश्य पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. विनोद कांबळीचे निकटवर्तीय आणि फर्स्ट क्लास क्रिकेटचे माजी अंपायर मार्क्स कौटो यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत कांबळींच्या प्रकृतीबद्दल माहिती दिली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार विनोद कांबळीला अनेक आजारानं ग्रासलंय. अशा परिस्थितीत पुनर्वसन केंद्रात जाऊनही काही होणार नाही. वसईतल्या पुनर्वसन केंद्रात विनोदला कौटो चौदा वेळा घेऊन गेले. ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये कांबळीला हाताला धरून काही लोक चालत नेत होते आणि तोच व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतरच मार्क्स कौटो आणि त्यांच्या भावानं विनोद कांबळीच्या थेट वांद्रेतल्या घरी जाऊन भेट दिली. त्याच वेळा कौटो यांनी कांबळीच्या प्रकृतीबद्दल चिंताही व्यक्त केली. ऑगस्टच्या त्या व्हिडिओनंतर आता हा व्हिडिओ समोर आलाय. टीम इंडियाचा माजी कर्णधार Kapil Dev आता विनोदसाठी पुढे आलाय. विनोद कांबळीला दारूचं व्यसन असल्याची माहिती आहे. कांबळीला ह्या सर्व परिस्थितीतून बाहेर जायचं असेल तर त्याला स्वतःला एक पाऊल उचलावंच लागणार आहे. विनोद कांबळीला पुनर्वसन केंद्रात जायचं असेल तर त्याला लागणारी सगळी आर्थिक मदत करण्यास तयार आहे. आधी विनोदला स्वतः पुनर्वसन केंद्रात जावं लागेल. उपचारास कितीही वेळ लागला तरी त्याचा सगळा खर्च मी उचलेन असं Kapil Dev याने सांगितलंय. विनोद कांबळीची क्रिकेटमधील अल्पशी इनिंग जशी विक्रमानं भरलेली आहे, तशीच त्याची वैयक्तिक आयुष्याची इनिंग मात्र अनेक चढउतारांची आहे. विस्कटलेलं कौटुंबिक आयुष्य, व्यसन यातून विनोद कांबळी अजूनही सावरला नाही आणि हेच या बावन्न वर्षीय खेळाडूच्या आजच्या परिस्थितीकडं पाहून वाटतंय.
सर जरा टकराए व दिल डूबा जाए, आजा प्यारे प्यास हमारे, खाए घबराए खाए घबराए.
Sakshi Kanse, news state Maharashtra.